हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दीपावली वगैरे झाली, सर्व झालं आणि दीपावली झाल्यानंतर थोडंसंच असं श- करंज्याचं सारण उरलं होतं. तर चला म्हटलं आज फ्री टाईम आहे, कारण उद्या जायचं आहे लागणीला, उद्या कामाला जायचं, आज फ्री टाईम टाईम होताच म्हटलं तर करून टाकूया. आणि आई पण येते गावावरनं, तर चलाच म्हटलं करून टाकूया. मी कानोल म्हणजे करंज्याची वगैरे तयारी केली, सगळं झालं आणि आईचा फोन आला की मी येते तिकडं. मग म्हटलं तर चला, आई ऊस तोडीला चालली आहे, तर जाता जाता मला भेटून जायचं म्हटली ती, कारण आता पुन्हा भेटणं होत नाही पट्टा पडल्याशिवाय. तर चला दीपावलीचं करंजा करते, झाल्यानंतर दीपावलीचा दिवाळ काढते बरं का करंजाचा. आणि क करंजा वगैरे इकडं झाला दुपारनंतर, कारण थोड्याच होणार होत्या, एक चाळीस ते पन्नास होतील एवढं इतपत सारण होतं. तर दुपारनंतर मामा आलते जेवायला. म्हटलं आता जेवण वगैरे काय नाही म्हटलं, भाजी म्हणजे आमटी संपली होती, पोरांनी खाल्ली होती, तर आता करंजा तळून देते. तर एवढं फायनली करंजा वगैरे झाला, तर म्हटलं मामांना आता करंजाच खाऊन जावा आणि संध्याकाळी डायरेक्टली जेवण. आणि म्हणून मामांना थांबवून घेतलं. मग मी पटपट पटपट करंजा तळून घेतल्या चुटकी चरशी आणि त्यांना खाऊन आपलं ते जाणार होते कामाला परत. आणि मला सोडायच्या होत्या शेळ्या, कारण आता सुट्टी, कारण कामावर म्हटल्यानंतर शेळ्या तर माझ्याच बोकांडे आहेत, त्या कुठं जाणार नाही आहेत. तर इकडे बघू शकता छान अशा मस्त करंजा केल्यात गव्हाच्या पिठाच्या आणि मस्त शेंगदाणं गूळ घालून छान अशा कर केल्यात. तर तुमच्याकडे कशा करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फायनली एवढ्या करंजा झाल्या, चाळीस झाल्या बहुतेक. तर चला bye, video subscribe, channel subscribe करा. तर चला बाय.